नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आता आपण लाडक्या बहीण योजनेचा मोठ्या प्रमाणावरती लाभ हा घेतलेला आहे. तर ही लाडकी बहीण योजना आहे, तर ती मुख्यमंत्र्यांनी अंमलात आणलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी याची घोषणाही केली आणि ती अंमलातही आणली. तर त्यानंतर आता लाडका शेतकरी ही योजना समोर आल्याचं सिद्ध होत आहे. तर मित्रांनो, आत्ताच परळी येथे आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय कृषी महोत्सवामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केलेली आहे की आता लाडकी बहीण योजनेबरोबरच आता लाडका शेतकरी ही योजना अंमलात आणण्यात येणार आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केलेली आहे आणि तिचं मुख्यमंत्र्यांनी केलेल्या घोषणा ही अंमलबजावणी ही लवकरच होईल. तर मित्रांनो, काय आहे याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घेऊया आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. मित्रांनो, आता लाडका शेतकरी ही योजना काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि हो मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आता लाडकी बहीण नंतर आता लाडका शेतकरी योजना ही मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर बीडमध्ये परळी येथे आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय कृषी महोत्सवामध्ये बुधवार दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली. तर महाराष्ट्र राज्यात आता लाडकी बहीण योजनेनंतर लाडका शेतकरी योजना ही राबवण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. तर एकनाथ शिंदे म्हणतात की महायुती सरकारचं काम म्हणजे शेतकऱ्यांच्या पिकाला थेट मार्केट उपलब्ध करून देणं होय. आमच्याकडे पॅकेट नाही तर शेतकऱ्यांना थेट मार्केट देण्याचं काम आहे. वारकरी, कष्टकरी आणि सुखी शेतकरी. शेतकरी मित्रांनो, ही गोष्ट नक्की लक्षात घ्या की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब काय म्हणतात, तर कष्टकरी, वारकरी आणि सुखी शेतकरी हेच आमच्या सरकारचं धोरण आहे. मी आज एवढंच सांगतो की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली, त्यानंतर आता अन्नपूर्णा योजनाही आणली, त्यानंतर आता लाडका भाऊ योजना आणली आणि आता आम्ही लाडका शेतकरी योजनाही राबवणार आहोत. सर्व भाऊ लाडके झाले, सर्व बहिणीही लाडक्या झाल्या, आता शेतकरीही लाडका होणार असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परळी येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात सांगितलं. तर शेतकरी मित्रांनो, आता लाडका शेतकरी योजना ही अंमलात आणणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सिद्ध केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता खरोखर लाडकी बहीण योजनेची मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती आणि त्याचा लाभही आपण घेतलेला आहे. आपण मोठ्या प्रमाणावरती फॉर्मही भरून दिलेला आहेत आणि ज्या ज्या महिलांनी योग्य पद्धतीने फॉर्म भरलेला आहे तर त्या सर्व महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ हा मिळालेला आहे. म्हणजे 2 महिन्यांचे एकत्र 3000 रुपयांचा लाभ हा महिलांना मिळालेला आहे. आणि आता लवकरच लाडका शेतकरी योजना ही अंमलात आणणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, आता याबद्दलचा GR केव्हा निघणार आणि GR केव्हा निघणार आणि याबद्दलची जो काही फॉर्म भरणार आहे तर या फॉर्मसाठी काय कागदपत्रे आवश्यक अशी लागणार आहेत आणि हा फॉर्म केव्हा सुटेल, म्हणजे केव्हा फॉर्म भरण्याची तारीख सुरू होईल याबद्दलची सविस्तर अपडेट आत्तापर्यंत मिळालेली नाही. मुख्यमंत्र्यांनी फक्त लाडका शेतकरी योजना राबवणार असल्याची माहिती दिलेली आहे. जेव्हा या योजनेचा GR निघेल तेव्हा या योजनेच्या GR बद्दल स्पष्टपणे आपल्या चॅनलवरती सांगितलं जाईल. तर मित्रांनो, जेव्हा GR निघेल तेव्हा या योजनेची खरी अंमलबजावणी होईल असंही समजण्यात येईल. तर मित्रांनो, आता GR निघाल्यानंतर याच्या अटी काय असतील किंवा याच्या पात्रता काय असतील हेही आपण आपल्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, एवढंच सांगायचं तात्पर्य की आतापर्यंत फक्त लाडका शेतकरी योजना राबवणार असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे आणि या योजनेबद्दल अजून कुठल्याही प्रकारचा GR आलेला नाही किंवा पात्रता निकष कुठल्याही प्रकारची माहिती अजून समोर आलेली आहे नाही. तर मित्रांनो, आता ही होती संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी. तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.